राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचं वातावरण आहे पहा मित्रांनो. आणि आज बकऱ्याला मी सकाळीच खाया घातलाय पाला, कारण त्याला वपायण्याचे मित्रांनो. तिकडं आमचा बाजार एक छोटासा देवगाव या ठिकाणी. मग तिकडं शेळ्यांचा व्यापारी येतात, म्हणला चला नेऊन पाहू, कारण आता पुन्हा पाऊस पडायचा टाईम आहे ना, मग त्याच्यामुळे त्याला खाया घातला आहे. आता रामदाची आई मग भांडी घेते, सकाळचं वातावरण त्याच्यामुळं. मी लवकर सुटलो आहे, बकऱ्याला खाया आणला आणि आंघोळ बिंघोळ झाले. मग आता पा बकरू खाता आहे सुबाबळीचा पाला. तसा मग मित्रांनो खायला घालतोय सकाळची काही, पण मग आता बरंच लांबण्याचे पाय चालतो उपाशी नाही याचा, मग त्याच्यापेक्षा म्हणला थोडासा खाया घालावा बकरली. आणि ह्या सकाळचं वातावरण थोडा दुकट दुकट असा वातावरण आहे. चला आता ही पिशी घेतले, चरड बिरड घेतलं, आता बकरीला बांधू आणि पाय पाय जायला लागणार रे. जवळजवळ अर्धा पाऊण तास लागतो पाय पाय जायला मित्रांनो, आपल्या गाडी नाही काही नाही ना. चला आता पहिलीच वेळ आहे आता बाजार न्यायचा बकरू, नाही तर मग व्यापारी जागेवर येतात ती. चला बरं आता केवढ्याला बकऱ्या मागायच्यात पाहू आपण. चला आता पाय पाय जायला लागणार आहे मित्रांनो, बराच लांब जायचे ना. शेळ्यांचा बकऱ्यांचा बाजार होतो छोटासा एक.
चला दोस्तांनो, आता आपण चालू आहे देवगावला पाय पाय या रस्त्यानं. आता घरापासून आपण बराच लांब आलोय, अजून तरी आपल्याला जायला 20 ते 25 मिनिटं लागतील देवगावला पाय पाय या रस्त्यानं जायला लागत आहे. आणि सकाळचं 7 वाजले ती, तर हा बाजार आमचा छोटासा राहतो मित्रांनो, जवळजवळ सकाळची 10-11 वाजेपर्यंत राहतोय. चला आता बकरू आहे हातामध्ये आणि मी एकटाच जोडदार नाही, कोणी रामदासला आणायचा होता, पण रामदास अजून काही झोपातून उठला नव्हता. तर चला आता आपण चालू आहे रस्त्यानं पाय पाय.
आता हा रस्ता आहे पा, कच्चा रस्ता आहे रे. मग या ट्रॅक्टर पिकअप ह्या अशा गाड्या जातात ती. पुढं हा आमच्या इकडून असा रोड आला ना, त्या रोडला मिळायला जातो आहे तिथं. मग आता त्या रोडलाच आपण तिथं जाणार आहे, रोड टच आहे तिथं ना, आणि मग तिकडून वर जायला लागणार आहे आपल्याला. हे वातावरण पहा मित्रांनो, भरपूर झाडाझूड पहा आता हिरवीगार झाल्या ती. आणि आता आपण ह्या डांबरी रोडला आलो, इथं नवीन रस्ता झाला हा. जरा कच्चाच रस्ता होता, खड्डं खुड्डं पडेल होतं, पण मग आता मस्त रस्ता झाला आहे. हा रस्ता देवगावला गेला सरळ, पण मग आपल्याला मध्ये शॉर्टकट आहे एक, त्या शॉर्टकटना मध्ये जायला लागणार आहे. मग इकडून येडे येडे बराच लांब पडत आहे, म्हणून आपण शॉर्टकटनं जाणार आहेत मध्ये. आता हा पहा मित्रांनो इकडे शॉर्टकट फुटला या रस्त्यानं. आणि तसं गिरायक आहेत ना व्यापारी मित्र आमचं, रस्त्यानं राहतात, पण सध्या काही कोणी रस्त्यानं भेटला नाही.
मग चला आता हा रस्ता गेला देवगावला पुढं आणि हा शॉर्टकट, यामधून आपण शॉर्टकट रस्त्यानं जाणार आहे ती. तसा रस्ते रस्त्याने गेला तर फायदा राहत आहे, कारण व्यापारी रस्ते नाही राहतात ना. पण चला आता बाजार आहे, आपण इकडं जाऊया रस्त्यानं आता. आणि दोस्तांनो काय झाला, 2-4 दिवस मला व्हिडिओज बनवायला वेळ नाही भेटली. म्हणजे वेळ नाही म्हणजे मित्रांनो असा का मोबाईलला थोडा प्रॉब्लेम झाला होता. मग आज हा 2-3 दिवसांनी एकदा व्हिडिओ टाकीतो मित्रांनो. आता हे पहा रस्ते पाऊल वाटे एकदम बारीक. आणि इथं पहा करवंदा पिकल्यात मित्रांनो, हे पहा मी दाखवतो आपल्याला. आता आंब करवंदा पिकायचा भरपूर सीजन आहे, पण आता करवंदा खायला आपल्याला टाईम नाही, कारण आपल्याला पाय पाय बराच लांब जायचे बकरू घेऊन. हे पहा करवंदा. आणि हा कच्चा रस्ता एकदम शॉर्टकट रस्ता, एकदम बारीक अरुंद रस्ता आहे हा पहा. पावसाची आहे ना मित्रांनो, एकदम चिखल राहतो याने. मग आता बकराची होती खायची इच्छा, मग चला तर खाता करवंदा, करवंदीचा पाला. ह्या पहा ह्या पाला जाळीचा पाला ह्या शेळ्या लय आवडीनं खातात. त्या करवंदा मस्त गोड लागतात ना, मग तो खातोय आता थोडासा खाऊन देऊ त्याला. आणि मग आता पुढं रस्त्यानं ह्या पहा ह्या आशिंदाचं झाड आहे मित्रांनो, याचाही पाला थोडा वर पाडून आणि बकराला टाकू. तसं आपण घरी नाही पाला घालून आणला होता, पण चला हाय टाईम आहे, मग वज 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 चालू आहे ना. ह्या पाला टाकू जरासा आशिंदाचा, ह्याही पाला खातात मस्त शेळ्या, मस्त हिरवागार फुटलाय कवळा कवळा ह्या पहा. आता आपल्याला जायला आहे ना जवळजवळ 10 ते 15 मिनटं लागतील. आता आपण खाली निघत आलो ना इकडं, जवळ आहे आता मित्रांनो देवगाव. आणि गाडीवर जर गेला ना तर 10-12 मिनटातच जात आहे. पण मग आपण चालू पाय पाय, आपल्याकडे काही गाडी गोडी नाही, मग त्याच्यामुळं पाय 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 आपण या रस्त्यानं आता निघत जाणार आहे ती. असा ह्या पा पुढं समोर आहे ना मित्रांनो, आता या टेकडांना खाली आपण उतरणार आहेत. पुढं घरा दिसतात पा, एकदम अशी सफेद सफेद घरा दिसतात, काही कौलारू घरं आहेत. तिथं देवगाव आहे, तिथं जायचं इकडं खाली उतरून आपल्याला. आता हा पूल लागला आहे पा इकडं, ह्या पुलाखाली पाणी राहत आहे. पावसाची येडाने पूर राहतो आहे, पण पुलावर नाही पाणी राहत मित्रांनो, या पुलाच्या खालून राहत. हा जूर आहे मोठा, तिकून येताना मी दाखवलो बरोबर आपली सगळा. आणि हा पा आमचे आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे यांचा गाव देवगाव. आमचा एक छोटासा खेडेगाव आहे, कौलारू घर आहे पा. आणि इकडे बाजार भरतोय, पण हा देवगावमध्ये म्हणजे थोडा देवगावच्या पुढं राहतोय बाजार, तिकडे जाणार आहेत आपण. हे पा हा देवगाव. आणि इकडं थोडा कच्चाच रस्ता आहे मित्रांनो.
तर असा या निसर्गरम्य वातावरणामधला आमचा अकोले तालुक्यातील देवगाव गाव आणि इथं छोटासा एक बाजार भरतोय. भाजीपाला, शेळ्या, कोंबड्या, बकरा ह्या असा इथं बाजार भरतोय मित्रांनो. मग तो दाखवला होता पहिला मी एक वेळेस आपल्याला. तर चला आता आपण बाजारामध्ये पोहोचलोय.
इलास कॅमेरा मारून घेऊ
हे पा बाजार, भाजीपाला.
बाजार कॅमेरामध्ये आला तो आमचा
एक आमचा मित्र तिथं फिरत पा इलाज गुडे म्हणून.
कॅमेरा मारून गेलो बाजारवर जरा आता.
मग सगळा भाजीपाला भेटत आहे मित्रांनो.
आमच्या देवगावला
थोडासा भाजीपाला करू, बकरू ठेवलाय बांधून तिकडं. भरपूर आता गर्दी होते, सकाळचा टाईम आहे हा. इकडं मसाले ती काही भाजीपाला मसाले घ्यायला गर्दी आणि हळूहळू हळूहळू आता गर्दी वाढेल आणि एक 10, 10:30 वाजता हा बाजार फुटून जातो, जास्त टाईम नाही राहत. इकडं समोर पहा आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे यांचं तिथं म्हणजे असा हॉल आहे पहा पुढं समोर. मग काही कार्यक्रम असला ना, जयंती या, मग इथं राहतो मित्रांनो ह्या हॉलमध्ये. तर मग आता शेळ्या आपण बकरू बांधला इथं, काही आता शेळ्या कमीच आहेत मित्रांनो. आणि आपला बकरू आहे ना मित्रांनो, व्यवहार झाला आहे आपल्या बकराचा 9,000 त्याला, त्या रस्त्यालाच एक ठिकाणी झाला व्यवहार. आणि इकडं आमचं व्यापारी मित्र पहा बाकीचा व्यवहार चाला इकडे शेळ्यांचा. मग जास्त काही शेळ्या नाही आल्या आज मित्रांनो, थोड्या शेळ्या आल्या ती. हे पहा
अरे इकडे व्हिडिओ मध्ये ये ना असा जरा
व्यवहार चाला इकडं पहा. आमचं व्यापारी मित्र तिथं राजूरचं व्यापारी येतात आमचं या व्यापारासाठी इथं.
इकडे ना जरा शेडी जाऊ जरा केस काढ ना.
या शेळीचा व्यवहार चालाय पाठीचा.
तू
आज या टायमाला जास्त नाही शेळ्या आल्या. आणि मग चला आता थोडासा पोरांसाठी खाऊ घेऊ आपण. इकडं पाववाडा आहे पहा, इकडंच तर एक दुकान आहे या गावचाच आहे इकडं.
जरा जरा सहा घ्या.
मग मस्त गरम गरम पाववडा आहे ती पोरांसाठी. आता बाजार म्हणला का खावा आलाच ना मित्रांनो. आता पहिला 10 रुपयालाच भेटायचा, त्याच्या आधी 5 रुपयालाच भेटायचा, पण आता 15 रुपयाला पावडा झाला मित्रांनो. पण एकदम गरम गरम मस्त आहे ते पहा. ते आमचे पाववडीला वाले दादा, त्या ताई, गिऱ्हाईकाची भरपूरच गर्दी आहे. हे आमचे जावाय सखाराम बवारी, मित्र विलास गोडे, आम्ही सोबतच होतो ना, बाजारासाठी आलेत आज. मग चला आता आपण निघालो आता घरी. मग हा एक पूल दाखवला होता पहा म्या, ह्या पुलाखाली पाणी राहतं मित्रांनो. मग चला आता बकऱ्याला ताण लागली असेल ना, मग आपण आता इकडं पुलाखाली पाणी प्यायला घेऊन जाऊ. आता बकरू फिरून चाललं म्हणजे असं आहे ना मित्रांनो, का बकरू विकलाय आपण, पण ते शुक्रवारी नाही येणार आहेत ना, इसार बिसार दिलाय, पण आता आपण घरी फिरवून जाणार आहे ती, आणि मग शुक्रवारी ते न्याय येतील.
आता बकरू पाणी पेना, त्याला ताणे नाही आणि पाणी थोडा खराब झाला मित्रांनो. हे पा, आणि मासं भरपूर आहे तिथं, मुरे मासं ते पा उडत आहेत मित्रांनो. पण पाणी थोडा खराब झाला आहे ना. इकडं काही जनावरांनी पाणी भेटत आहे, गाई म्हशी पाणी येतं तिथं. तर चला आता बकरू घेऊन चालू आपण घरी. आणि असं वातावरण पहा इकडं, मस्त निसर्गरम्य वातावरण. वडे तशी ST बिस्ट्यांची सोय आहे. हे पा ST आहे ती, ही बलठण गाडी आहे मित्रांनो.
तर अशा प्रकारे दोस्तांनो शेळ्यांचा भाजीपालाचा एक आमच्या गावाजवळील एक छोटासा बाजार देवगाव हे मी आपल्याला आज दाखवला. हा बोकड विकाय घेऊन गेलतो, तर तो विकला मित्रांनो मी 9,000ला. पण मग ते शुक्रवारी नाही येणार आहे तोपर्यंत आता तो आपण घरी फिरवून चालवला आहे आणि इसार घेतला आहे 500 रुपये. तर चला आता आपण चालू आहे घरी हळूहळू. तर कसं वाटलं मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान जय महाराष्ट्र मित्रांनो, जय आदिवासी.